भारतातील नंबर वन जैविक व्हायरस नाशक औषध आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलोय. आता पीक येईल जोमदार जेव्हा जोडी नंबर वन औषध घरी आणाल. टोमॅटो, कपाशी, सोयाबीन, मिरची, पपई, टरबूज, खरबूज, वांगी तसेच इतर सर्व भाजीपाला व फळबागेवरील व्हायरस, कोकडा, बोकडा, चुरडा, मुरडा, करपा, गळ, कूज, डावणी, भुरी, प्लेग, गोळा झालेली पाने तसेच अळी, नागअळी, थ्रिप्स, पांढरी माशी आदींच्या नियंत्रणासाठी शंभर टक्के उपयुक्त औषध आज आपल्या सेवेत आहे. Nano fresh all in one आणि नॅनो किलर जोडी नंबर वन औषध, नॅनो पंच आणि नॅनो बुस्टर जोडी नंबर टू औषध. हरभऱ्यावरील मर रोग नियंत्रणासाठी आजच खरेदी करा. वापरण्याचे प्रमाण nano fresh all in one आणि नॅनो पंच दोनशे पन्नास ग्रॅम सोबत. Nano fresh all in one एक हजार मिलीलिटर जैविक खत प्रति लिटर पाणी एक ते दोन मिली सोबत. Nano killer all in one वीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाणी आणि नॅनो पंच दोनशे पन्नास ग्रॅम सोबत नॅनो बुस्ट शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाणी. ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात.